आणि यानंतर महाराष्ट्राचाच नव्हे तर संपूर्ण जगाचा लाडका आवाज, ज्यांनी आप संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण जगाला वेड लावलं, ते आपल्या सगळ्यांचा गळ्यातला ताईत म्हणजे अर्थात आनंद शिंदे. प्रीतम दादांना शुभेच्छा देतील. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया सन्माननीय आनंद शिंदे साहेबांचं.
तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवछत्रपती शिवाजी महाराज, संत कबीर, महात्मा ज्योतिबा फुले, शाहीर अण्णाभाऊ साठे, सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई यांच्या प्रतिमेला अभिवादन करून आज या ठिकाणी व्यासपीठावरील सर्व मान्यवर यांची अनुमती घेऊन आणि माझे पुतणे इथले उमेदवार प्रीतम म्हात्रे यांच्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. मी गाणं चांगलं गाऊ शकतो म्हणून मी पहिल्यांदाच त्यांना माझ्या वतीनं गाणं गाऊन दिलेलं आहे. आताच आपण गाणं ऐकलं, दादांनी फार सुंदर गाणं गायलं. आमच्या पोटावर पाय देऊ नका एवढंच सांगणं आहे माझं, कारण या ठिकाणी रथी महारथी बोलणारे आहेत, त्यांच्यासमोर मी काहीच बोलू शकत नाही. पण मी एवढंच सांगू इच्छितो, अब पोंगा पंडितों की दाल गल नहीं सकती, अब अब पोंगा पंडितों की दाल गल नहीं सकती, अंधेरे में इनकी शम्मा जल नहीं सकती. कहते हैं ज्ञानी भीम के संविधान के बगैर इस देश की गाड़ी तो अब चल ही नहीं सकती. आणि माझ्या बंधू आणि भगिनीनो, आपल्याला जर हे संविधान टिकवायचं असेल, बाबासाहेबांनी हे संविधान सर्वांसाठी लिहिलेलं आहे, कुण्या एका जातीसाठी लिहिलेलं नाही. तळागाळातील सर्व माणसांसाठी, मोठ्यात मोठा आणि छोट्यात छोटा, जेवढा त्याच्या मताला अधिकार आहे तेवढाच याच्या पण मताला अधिकार आहे. बंधूनो, दीड हजार रुपयासाठी आमच्या भगिनी फार खुश होतात, पण बाबासाहेबांनी तुम्हाला असं मतदानाचा हक्क दिलेला आहे की त्याची किंमतच होऊ शकत नाही.
हजार, दीड हजार, दोन हजार, दहा हजारात सुद्धा ती विकलं जाऊ शकत नाही. बाबासाहेबांनी जे दिलेलं आहे आपल्यासाठी, आपणच राजा आहोत, आपण ठरवणार आहोत की कुणाला आपण साथ द्यायची आहे, आपल्यासाठी कोण येणार आहे. या ठिकाणी कालांतराने विमानतळ उभं राहणार आहे बंधू, ते मारवाड्याच्या हातात जाऊ देऊ नका. आपल्या पोरांना कामं लागली पाहिजे आणि ती कामं मारवाडी लावणार नाही, ते त्याचेच धंदे करतील आणि आपले पोरं बेरोजगार ते बेरोजगार होतील. आणि बेरोजगारी जर घालवायची असेल, हा फायदा जर हजारो पोरं जर कामाला लावायचे असतील तर प्रीतम दादांना तुम्ही निवडून द्याल एवढीच आशा बाळगतो. आणि बंधूनो, मला एक सांगावंसं वाटतंय, मी फार जवळून प्रीतम दादांना ओळखतो. माणसं म्हणतात आगरी म्हणजे ब्रिटिश खोपडी, पण हा तसा नाही आहे. मी फार जवळून पाहिलेला आहे, मवाळ माणूस आहे, कोणी हे असो. पण आज या ठिकाणी मी खुश का झालो माहीत आहे? निळा झेंडा बघून, की मला वाटलं बा मी आलो, माझं सार्थ झालं. कमीत कमी मी जिथंही जातो बाबासाहेब घेऊन जातो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हे लक्षात ठेवा, कारण बाबासाहेबांमुळं हा देश अखंडित आहे, सर्व जातींना न्याय आहे, कायदा आहे. क्योंकि यीशु के बाइबल पर क्रिश्चियन चलता है, वेदों और पुराणों पर ब्राह्मण चलता है, अल्लाह के कुरान पर मुसलमान चलता है, मगर मेरे भीम के संविधान पर पूरा हिंदुस्तान चलता है. आणि म्हणून सर्वांची इच्छा असणार की बा आनंद शिंदे आला म्हटल्यानंतर गाणं गायलं पाहिजे, थोडं का होईना. शिट्टी वाजली, चर्चा गाजली, शिट्टी वाजली, चर्चा गाजली, आता कुणाला नाही सुट्टी. या पनवेल उरण मध्ये दादा वाजणार फक्त शिट्टी. या पनवेल उरण मध्ये दादा वाजणार फक्त शिट्टी. वरडू नका, ले दोन चार शेर म्हणीन मी.